आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. police bharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. लोकलेखा समितीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे विजय वडेट्टीवार. प्रश्न दोन, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी ऑफ ऑनर कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू यांना. प्रश्न तीन, आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. प्रश्न चार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने अलीकडेच त्यांचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मित्र विभूषण देऊन सन्मानित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न पाच, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्तीसवे. प्रश्न सहा, पानरुती काजूला जी I tag देण्यात आला तो कोणत्या राज्याचा आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न सात, भवानी सागर धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न आठ, दोन हजार पंचवीसच्या ब्युनस आयर्न येथील I S S F विश्वचषक स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल शूटिंगमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे किरण अंकुश जाधव यांनी. प्रश्न नऊ, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये कार्गो हाताळणीत कोणाला प्रथम क्रमांक मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंद्रा बंदर इथे यांना. प्रश्न दहा, बटालिक क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी सुरू झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लडाख इथे. प्रश्न अकरा, सी ओ पी थर्टीन पूर्वी कोणत्या देशाने जागतिक हवामान परिषदेच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्राझील. प्रश्न बारा, लामा चार नावाचा पुढील पिढीचा मोठा भाषा मॉडेल संच कोणी लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेटा याने. प्रश्न तेरा, नुकताच ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विनोद कुमार शुक्ल यांना. असेच कमी वेळात प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.